नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? मी तृप्ती पाटील स्वागत करते तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही चारी बहिणी माहेरी आलो आहोत, तर मम्मी रोज नवीन काही काही ना काहीतरी करून देतच असते आम्हाला. तर आज बनवत आहे मम्मी अळूवडी. इथे अळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि तिथे पाठीमागच्या शिरा काढत आहोत पानांच्या. पानं मोठी असल्याकारणाने त्यांच्या शिरा मोठ्या आहेत, त्यामुळे त्या काढाव्याच लागतात. अशा प्रकारे साफ करावे लागतात. कोवळी पानं असतील तर नुसतं सोल सोलून घेतलं तरी चालतंय, पण जर मोठे असतील तर आपल्याला पूर्ण शिरा काढाव्याच लागतात. अशा प्रकारे ही रेसिपी माझी ताई बनवते. मम्मी दुसरं काम करत तर ताई म्हणाली मी बनवते. पानांच्या शिरा काढेपर्यंत इथे आपण आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेऊयात. त्यानंतर इथे बेसनचं पीठ घेतलेलं आहे, त्यात तांदळाचं पीठ थोडं ॲड केलेलं आहे आणि गव्हाचंसुद्धा ॲड केलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे वड्या कुरकुरीत होतात. त्यानंतर आपण ॲड करूयात मसाले. इथे तिखट घेतलेलं आहे, दोन चमच तिखट घातलेलं आहे. त्यानंतर हळद थोडीशी आणि गरम मसालासुद्धा टाकलेला आहे. त्यानंतर थोडं जिरं टाकलेलं आहे आणि ओवा टाकलेला आहे. क्रश करून टाकायचा आहे ओवा. ओवा क्रश करून टाकल्यावर त्याचा वास खूप छान येतो. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यावर आपण घालूयात तीळ, पांढरे तीळ इथं घातलेले आहेत. त्यानंतर कोकमाचं पाणी आणि लास्टला घालणार आहोत आलं लसणाची केलेली पेस्ट. तर हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी करून आपण हे मिक्स करून घेऊयात. हे पाहू शकता, अशा प्रकारे पिठाची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. चला तर मग आपण अळूच्या पानांना पीठ लावून घेऊयात. पाहू शकता अशा प्रकारे पीठ लावायचं आहे. जास्त जाड पीठ लाव लावायचं नसतंय, पातळ पातळच लावून घ्यायचं. पाहू शकता अशा प्रकारे सगळीकडून पीठ लावून घ्यायचं आहे. हे पाहू शकता, एका पानाला पूर्ण पीठ लावून घेतलेलं आहे. त्यावर ठेवायचं आहे दुसरं पान. हे असं दुसरं पान त्यावर ठेवून पुन्हा ह्या पानाला पीठ लावून घ्यायचं आहे. सेम त्याच प्रकारे घ्यायचं आहे पीठ लावून, पातळ लावून घ्यायचं आहे पीठ.
पीठ लावून झालेलं आहे. आता फोल्ड करून घ्यायचं आहे पान. फोल्ड करताना सुद्धा थोडं थोडं पीठ लावूनच घ्यायचं आहे अशा प्रकारे. पाहू शकता अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे पान. असं फोल्ड करून त्याची वडी बनवायची आहे राऊंड राऊंड करून. पाहू शकता अशा प्रकारे सगळ्या पानांच्या वड्या करून घेतलेल्या आहेत. आत्ता आपण अळूवड्या शिजवून घेणार आहोत. त्यासाठी पाणी गरम व्हायला ठेवलं होतं. उकळी आलेली आहे पाण्याला थोडी थोडी. आता त्यावर ठेवलेले आहे आपण चाळण. या वड्या दहा ते पंधरा मिनटं चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. आता आपण याच्यावर झाकण ठेवूयात आणि दहा पंधरा मिनटं आपण वाट बघूयात. इथे पंधरा मिनटं झालेले आहेत. पाहूया आपण वड्या शिजलेल्या आहेत की नाहीत त्या. पाहू शकता वड्या चांगल्या शिजलेल्या आहेत. वड्या थंड झाल्यावर आपण त्यांना कट करून घेऊयात. पाहू शकता अशा प्रकारे कट करायचे आहेत. जास्त जाड कट करायच्या नाहीत, बारीकच कट करायचे आहेत. आणि ते अळूवड्या तळून घेऊयात. माझी ताई खूप छान अळूवड्या करते आणि मला पण खूप आवडतं तिच्या हातच्या अळूवड्या. चला तर मग बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदात राहा आणि हो, माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.